नमस्कार, मी सुहास पवार. मेन मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. टायगर अभी जिंदा हैच्या घोषणेने pusad दणाणले. mohininaik बनली पुसदची नायकण. naik घराण्याची विजयाची परंपरा कायम. पुसदमध्ये राष्ट्रवादीची निर्विवाद सत्ता, तर कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. सविस्तर वृत्त. महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका नगरपंचायत निवडणूक जाहीर झाली. संपूर्ण प्रक्रिया पार पडली आणि ऐन मतदानाच्या दोन दिवस आधी कोर्टाच्या आदेशाने आरक्षणात अनियमितता झालेल्या नगराध्यक्ष व नगरसेवक निवडणुकीला स्थगिती देण्यात आली. परंतु स्थगित झालेल्या जागांची निवडणूक वीस डिसेंबरला व सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपरिषद आणि नगरपंचायतीचा निकाल एकवीस डिसेंबरला जाहीर करण्याचे आदेश झाले. त्यानुसार आज सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी मतमोजणी होऊन निकाल जाहीर करण्यात आले. नाईकांचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या पुसदमध्ये माजी मंत्री manoharnaik व पुसदच्या माजी नगराध्यक्षा अनिताताई manoharnaik यांच्या सुनबाई, राज्यमंत्री ॲडव्होकेट इंद्रनील नाईकांच्या सौभाग्यवती ॲडव्होकेट मोहिनी इंद्रनील naik बनल्या पुसदच्या नायकण. पुसदच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष म्हणून उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी आशिष बिजवल यांनी त्यांना विजयी प्रमाणपत्र दिले. विजयी प्रमाणपत्र घेताना ॲडव्होकेट मोहिनी नाईकांसोबत राज्यमंत्री इंद्रनील naik आवर्जून उपस्थित होते. यावेळी हजारो चाहत्यांनी एकच जल्लोष केला. ॲडव्होकेट मोहिनी नाईकांनी naik घराण्याची एकोणीसशे बावन्न पासूनची विजयाची परंपरा आजही कायम ठेवली. सोळा नगरसेवकांसह मोहिनी नाईकांचा विजय म्हणजे पुसदमध्ये राष्ट्रवादीची निर्विवाद सत्ता.
टायगर अभी जिंदा हैच्या घोषणांनी चाहत्यांनी परिसर दणाणून सोडले. कमालीचा उत्साह आणि जल्लोष आज पुसदमध्ये पाहावयास मिळाला. पुसदसाठी ॲडव्होकेट मोहिनी नाईकांचे विजन खूप मोठे आहेत. नगराध्यक्ष पदाच्या माध्यमातून पुसदचा सर्वांगीण विकास करू, असे प्रसार माध्यमांशी बोलताना मोहिनी नाईकांनी सांगितले. त्याबरोबरच पुसदच्या जनतेचे त्यांनी आभार मानले. आज पुसदमध्ये मोहिनी नाईकांच्या विजयाचा एकच जल्लोष पाहावयास मिळाला.